चिठ्ठी आई है आई है गाण्याने वेड लावणारे प्रसिद्ध गायक पंकज उधास यांचं निधन, Bollywood वर शोककळा. ज्येष्ठ गायक पंकज उधास यांच्या निधनाच्या बातमीने सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. नुकताच पंकज उधास यांचे निधन झाले आहे. याबाबतची पोस्ट त्यांच्या मुलीने शेअर केली. आई है या गाण्याने देशविदेशातील भारतीयांच्या डोळ्यात पाणी आणणारे प्रसिद्ध गायक पंकज उधास यांचं आज प्रदीर्घ आजाराने निधन झालं. वयाच्या बहात्तराव्या वर्षी पंकज उधास यांनी अंतिम श्वास घेतला. पंकज उधास यांची कन्या नायाब उधास यांनी त्यांच्या मृत्यूची बातमी दिली. उधास यांच्या नि निधनामुळे Bollywood वर शोककळा पसरली आहे. चिठ्ठी आई है आई है, ना कजरे की धार ना मोतियों के हार, आज फिर तुम पे प्यार आया है, चांदी जैसा रंग है तेरा सोने जैसे बाल आदी लोकप्रिय गाण्यांमुळे पंकज उधास तरुणाईच्या गळ्यातील ताईत झाले होते. आता पंकज उधास यांच्या निधनाने सर्वांनाच मोठा धक्का बसल्याचे नक्कीच बघायला मिळतंय. पंकज उधास यांनी एक मोठा काळ गाजवला आहे. पंकज उधास यांची जबरदस्त अशी फॅन फॉलोईंग ही बघायला मिळते. पंकज उधास यांच्या निधनाची बातमी ऐकल्यापासून चाहत्यांना धक्का बसला आहे. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांच्या नि निधनाची बातमी मुलीने दिली. भारतातील उत्कृष्ट गझल गायक म्हणून पंकज उधास हे प्रसिद्ध होते. पंकज उधास यांचा जन्म सतरा मे एकोणीसशे एकावन्न रोजी गुजरातमध्ये झाला होता. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वदच्या दशकात ते भारतातील सर्वात लोकप्रिय गझल गायक बनले. त्यांनी त्यांच्या मधुर आवाजाने भारतीयांचे मन जिंकले होते. भारतातच नाही तर परदेशात देखील त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंकज उधास यांनी शेवटचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसापासून पंकज उधास यांच्यावर उपचार सुरू होते. पंकज उधास यांनी शेवटचा श्वास I C यूमध्ये घेतला. भारतातील उत्कृष्ट गझल गायक म्हणून पंकज उधास यांची ओळख निर्माण केली होती. भारतातील प्रसिद्ध गझल गायक पंकज उधास यांना Ultimate Talks मराठीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.